नमस्कार. गुढीपाडव्यासाठी कुठे कुठे पुरणपोळी बनवतात तर कुठे कुठे श्रीखंडपुरी. मग श्रीखंडपुरीसाठी आपल्याला श्रीखंड बनवायचं आहे अगदी पारंपरिक पद्धतीनं, मऊसूद दुकानात मिळतं तसं, पण पायनॅपल फ्लेवरचं बनवणार आहोत. छान असं चवीचं लागतं आणि अगदी झटपट होतं. अगदी पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं आहे, बघूयात. आता त्याच्यासाठी मी इथं गाईचं अर्धा लिटर घरी लावलेलं दही आहे. गाईचं असल्यामुळं थोडंसं ते पातळ असतं, तुम्ही घट्ट दुधाचं लावू शकता, त्यानं पाण्याचं प्रमाण थोडंसं घट्ट कमी असतं आणि घट्ट दही मिळून जातं. पण तरीही आपल्याला घट्ट पातळ असलं तरी आपल्याला दही रात्रभर असं गाळूनच घ्यायचं आहे. कपड्यामध्ये कपडा घ्यायचा एक छान स्वच्छ धुतलेला, कॉटनचा घ्या नाही तर या अशा पद्धतीचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यात पूर्ण दही टाकून असं रात्रभर आपल्याला हे असं बांधून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये हे असंच ठेवायचं आहे, थोडंसं एखादी जड वस्तू त्याच्यावर ठेवायची म्हणजे आपल्याला दह्याचा चक्का मिळून जातो. आपल्याला एकदम चक्का घट्टसर बनवायचा नाही. काय काय होतं पुढं चालून आपल्याला 1-2 चमचे साखर मिक्स करताना पाणी टाकावंच लागतं, दूध टाकावं लागतं चांगलं साखर मिक्स होण्यासाठी. त्याऐवजी आपण घट्ट चक्का थोडासा पातळ सैलसर असला तरी चालेल. आता हे निघालेलं पाणी तुम्ही दह्यातलं कढीसाठी वापरू शकता किंवा वरणामध्ये वापरू शकता. भरपूर प्रोटीन असतं. आणि पारंपरिक पद्धतीनं का म्हणते तर पारंपरिक पद्धतीमध्ये काय करायचे, कपड्याने असं चक्का आपला श्रीखंड गाळून घ्यायचे. आता हे कपड्यातलं बाजूला काढूयात. आपण कपड्यानं न करता एखाद्या मैदा चाळ्याच्या चाळणीनं हा असा चक्का आपण हे करून घेऊयात. चांगला असा हाताने किंवा चमच्यानं खाली असं पडतं या चाळणीतून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला परत नंतर साखर मिक्स करण्यापेक्षा अगोदरच चाळणीमध्ये साखर टाकायची तुम्हाला आवडीनुसार. 2 ते 3 चमचे पुरे होतं, कारण आपण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे हा चक्का होण्यासाठी, त्यामुळे दही आपलं आंबट झालेलं नाही आहे. का बरेच जण बाहेर बांधून ठेवतात, त्याच्यामुळे रात्रभर परत ते दही आंबट होतं. आता माझ्याकडे हे मी ज्यूससाठी आणलेले क्रश असतात, पायनॅपलचा क्रश आहे, जास्त पातळ नसतो, थोडंसं घट्टसरच असतं. आणि हे 2 चमचे टाकायचं म्हणजे आपल्याला पायनॅपल फ्लेवरचं मिळून जातं. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही असं प्लेन ठेवलं तरी चालेल, किंवा रोज असेल या पद्धतीनं रोज सिरप ते पण टाकलं तरी थोडं रोजच्या फ्लेवरचं आपलं श्रीखंड तयार होतं. आणि हे सगळं साखरेसहित आणि पायनॅपलचा क्रश टाकला आहे आपण, त्याच्यासहित असं आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. छान एकसारखं एक लगत असं मऊसूद आपलं दुकानात मिळतं डब्बीमध्ये, त्या पद्धतीचं हे श्रीखंड आपलं तयार होतं. आणि हे असं चाळणीनं एकदम बारीक चाळणी घ्यायची आहे, मोठी नाही घ्यायची. कपडा स्वच्छ असेल कॉटनचा त्यानेही छान पडलं जातं हे खाली, पण कपडा नसेल तर असं चाळणीनं केलं तरीही छान कपड्यासारखंच गाळलं जातं. हे चांगलं स्मूद असं आपलं श्रीखंड खाली पडतं. परत आपल्याला साखर मिक्स करायची गरज पडत नाही किंवा दूध मिक्स करायचं, 1-2 चमचा दूध मिक्स करावं लागतं जर चक्का घट्ट असेल तर. आणि असं सैलसर थोडा चक्का असेल आपला झालेला तर काहीच गरज पडत नाही. असं छान आपलं मऊसूत श्रीखंड एकसारखं एक लगत असं पडलं जातं आणि साखर मिक्स करायचीही गरज पडत नाही. असंच अगोदर मिक्स केलं तर छान मिक्स होतं. नंतर मिक्स करायला खूप परत आणखीन हे करत बसावं लागतं, परत साखर मिक्स करत बसावं लागतं. त्याऐवजी तुम्ही अगोदरच चाळणीत असं साखर टाकून मिक्स केलं तर खूप छान मिक्स होते साखर, पायनॅपलचा क्रश आणि वेलची पूड नंतर टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं मऊसूद असं श्रीखंड तयार होतं. याच्यामध्ये तुम्ही केशरचं पाणी, थोडंसं पायनॅपलचा क्रश टाकून डेकोरेट करू शकता. आणि हे परत 1-2 घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. थंड असं श्रीखंडपुरी तुम्ही गुढीपाडव्याला नैवेद्यासाठी किंवा खाण्यासाठी असं बनवा. खूप छान लागतं हे श्रीखंड घरच्या घरी. आणि बाहेरचं भेसळयुक्त आणण्यापेक्षा घरचं कोणतंही चांगलं, मुलांना तर आरोग्यदायीच झालं. हे खूप सुंदर असं छान चवीचं लागतं. या गुढीपाडव्याला या पद्धतीचं पायनॅपल फ्लेवर किंवा तुम्हाला जे आवडतं त्या फ्लेवरचं श्रीखंड बनवून तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. भेटूया तशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.